कांदा उत्पादनात 25% घट होण्याचा अंदाज असल्याने सरकारने निर्यातबंदी केल्याचं म्हटलं जात आहे. पण निर्यातबंदीने सध्या बाजार मोठ्या प्रमाणात कोलमडलाय. कांद्याचे भाव अनेक बाजारांमध्ये आता निम्म्यावर आलेले आहेत, तर बाजारातील आवक वाढलेली दिसते. त्यामुळे कांदा उत्पादनाबाबत सरकारचा अंदाज चुकल्याचं सांगितलं जात आहे. पण आवक वाढण्याचा दबावही दरावर येतोय. सध्या बाजारात कांदा 1700 ते 2000 रुपये प्रति क्विंटलने विकला जातोय. मागील आठवडाभर कांदा बाजार कोसळल्याचा शेतकऱ्यांना मोठा फटका बसलाय. बाजारातील आवकेचा दबाव आणखी काही दिवस दिसू शकतो, असा अंदाज कांदा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषीचर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा.